नाही ना, त्याच्या आधी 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 ती ना पोरं गेली ना, तुम्हाला नाही म्हणलं, म्हणलं बापूंला फोन करून सांगू द्या.
हं? हा, मग तेच ना.
ते काम सगळे परत खाली आलं.
मी हरणं वाजून मी वाजा.
राव, पळालं पळालं पळालं, हे गाडीचा आवाज ऐकलं.
बाप्पा आल्यावर पळाले.
बघा आता, आता बघा.
तुम्ही बघितलं का म्हणजे तिथं?
हा, मग सामने पळाला माझ्याबरोबर.
नाही ना, त्याच्या आधी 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 ती ना पोरं गेली ना, तुम्हाला नाही म्हणलं, म्हणलं बापूंला फोन करून सांगू द्या.
हं? हा, मग तेच ना.
ते काम सगळे परत खाली आलं.
मी हरणं वाजून मी वाजा.
राव, पळालं पळालं पळालं, हे गाडीचा आवाज ऐकलं.
बाप्पा आल्यावर पळाले.
बघा आता, आता बघा.
तुम्ही बघितलं का म्हणजे तिथं?
हा, मग सामने पळाला माझ्याबरोबर.
हॉर्न दिल्यानंतर ढिगाऱ्याकडे पळाला ना.
सामने पळाला आता बघा. मी त्याला बघण्यासाठी मी गाडी वळवली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.